नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फरवरी 2025चे वेतन या दिवशी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे फरवरी पेड इन मे महिन्यातील वेतन अदा करण्याकरिता अनुदान वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 5/3/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 24-25 आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बीज प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना मान्यताप्राप्त शाळांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारीकरिता परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजनेवरील व्याज तसेच सर्वसाधारण शिक्षण व क्रीडा विभाग युवक सेवा या लेखा शीर्षकाखाली निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयामधील अटी आणि सूचना व मुंबई वित्तीय अधिनियम 1959 परिशिष्ट 26 मधील तरतुदी विचारात घेऊन किमान रकमेच्या मर्यादेत घरबांधणी अग्रिम वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच दिनांक 1/5/2001 रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रित अधिकाऱ्यांनी दरमहा शासन 10 तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.